आता यानंतर वारी संदर्भातल्या बातम्या.
हरी विठ्ठल जय जय विठ्ठल पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.
मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पालखी मार्गाची पाहणी केलेली आहे. वारी तोंडावर आलेली आणि त्या पार्श्वभूमीवर पाहणी करण्यात आली आहे. पुणे पालिका आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्यासह मुरलीधर मोहोळ यांनी ही पालखी मार्गाची पाहणी केली आहे. मार्गामध्ये कुठलीही अडचण येणार नाही याची ग्वाही मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे.
जे काय त्याच्या संदर्भात ती काळजी घ्यायची आहे. एक चांगल्या प्रकारचं बॅरिगेटिंग केलेलं आहे, त्याला अजून काय संरक्षित करता येतील, त्याच्या बाहेर एक बॅरिगेटिंग करता येईल त्या ठिकाणी. इथे बाकी त्या चौकामधनं पालख्या आणि त्या एकूण गर्दीचा लोंढा कसा पलीकडच्या बाजूला तो सगळा उजव्या बाजूला आपल्याला वळवता येईल का, आहे तसं वळवता म्हणजे त्याच रस्त्याला पण थोडासा पलीकडे घेऊन, कारण इथं थोडा रस्ता लहान झाला आहे, महापालिकेचं इथं मोठं एक ग्रेड सेपरेटरचं काम चालू आहे आणि त्यामुळे सगळ्याचाच एकूण पोलीस, महापालिका, इतर व्यवस्थेचा समन्वय साधून पालखी ही अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये, धार्मिक वातावरणामध्ये अगदी कुठलंही याच्यामध्ये हे न येता, व्यत्यय न येता कसं पार पडेल यासाठी प्रयत्न करतो.
सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय पंढरपूर कॉरिडॉरचं काम सुरू करणार नाही असं सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पंढरपूरकरांना आश्वासन दिलंय. पंढरपूर कॉरिडॉरच्या माध्यमातून विकासाची मुख्यमंत्र्यांची भूमिका असल्याचं गोरे म्हणतात. पंढरपुरातल्या व्यापाऱ्यांशी चर्चा सुरू आहे. 80 ते 85% व्यापाऱ्यांची संमती असल्याचंही त्यांनी सांगितलंय. स्थानिक नागरिकांसोबतही चर्चा केली जाईल असं आश्वासन त्यांनी दिलंय. पंढरपूरची जनता कॉरिडॉरचं काम सुरू करायला मान्यता देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे.
पंढरपूरचा कॉरिडॉरचा जो विषय आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूर शहराचा, देवस्थानचा विकास झाला पाहिजे आणि ते जागतिक असं एक भक्ती केंद्र आपल्या सगळ्यांचं आहे. पण मी तुम्हाला क्लिअर सांगतो, या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय, त्या सगळ्या लोकांचं समाधान झाल्याशिवाय आम्ही कॉरिडॉरचं काम चालू होणार नाही. पण मला खात्री आहे की सगळी लोकं या कॉरिडॉरचं काम चालू करायला.
पालखी रथाच्या बैलजोडीचं देहूत जंगी स्वागत करण्यात आलंय. संत तुकाराम महाराजांच्या 340व्या आषाढी वारी पालखी सोहळ्याची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. देहू संस्थानच्या वतीने पहिल्यांदाच 3 बैलजोड्यांची पालखी सोहळ्यासाठी खरेदी करण्यात आली आहे. पालखी रथाचं सारथ्य करणाऱ्या 3 बैलजोड्यांची फटाके वाजवून जंगी मिरवणूकही काढण्यात आली. देहूच्या मुख्य प्रवेशद्वारापासून भाविक Warkari दिंडीकरांनी टाळ मृदुंगाच्या गजरात या बैलजोड्यांची मिरवणूक काढलेली आहे.